तर Ajit Pawar सरकारमधून बाहेर पडणार होते असा दावा शिवसेना युबीटीचे नेते Ambadas Danve यांनी केलाय. झी चोवीस तासनं उघडकीला आणलेल्या जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये Ajit Pawar आता राजीनामा देणार होते असा दावा दानवेंनी केलाय. तर राजीनामा देऊन Ajit Pawar सरकारला बाहेरून पाठिंबा देणार होते असा दावाही त्यांनी केलाय. तर दानवेंच्या या दाव्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी अमित शहांची भेट घेतल्यानं आता चर्चांना उधाण आलंय.
sharad पवारांची प्रतिक्रिया दिली ती अतिशय बोलकी आहे sharad pawar साहेबांनी, की फडणवीसांनाच विचारा की पार्थला कसं वाचवलं, वाचवूच शकत नाही ना त्याच्यात. याच्या डायरेक्ट मुख्यमंत्री रोल केल्याशिवाय याच्यात Parth Pawar वाचूच शकत नाही. जे जे झालं वर्षावर त्याच्या बोलायला मला वेळ मिळाला नाही. माझ्या माहितीप्रमाणे त्या दिवशी वर्षावरच्या बैठका झाल्या. अजितदादांनी त्वेषानी रागानी सरकारमध्ये बाहेर पडून सरकारला पाठिंबा देतो इथपर्यंतची भूमिका घेतल्याचं आमच्या कानावर, माझ्या तरी कानावर आहे. हे मी नव्यानं बोलतोय, हे की जे कानावर आहे ते सांगतोय मी, खरं खोटं बाहेर येईल. आणि म्हणून अशा याच्या कारणामुळं अजितदादा आणि पार्थ पवारांना वाचवलं जातंय असं मला वाटतं.